जवळ येत आहे. नाणेफेकीचा कौल होत आहे. नाणेफेकीचा कौल झालेला आहे. आता थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होणार आहे. समर्थ प्रतिष्ठान दिवा, समर्थ प्रतिष्ठान दिवा यांच्याकडून राकेश जर्सी नंबर 7 झोलाई प्रतिष्ठान खेड या संघातला जर्सी नंबर 7 परिधान केला. यांनी जर सुपर रेड मारली तर त्याला 500 रुपयाचे पारितोषिक हे समर्थ प्रतिष्ठान दिवा यांच्याकडून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे नारळ जर्सी नंबर 12 यांनी सुद्धा जर सुपर रेड मारली तर त्यांनाही 500 रुपयाचे बक्षीस देण्यात येणार आहे. याची नोंद घ्यायची. सुंदर अशी पकड आपल्याला मानाई तळवडे चिपळूण यांच्याकडून पाहायला मिळाले. चिपळूणचा हा 9 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू आपल्या संघासाठी पाहूया किती गुणांचं योगदान आपल्या संघाला मिळवून देतोय. पुन्हा एकदा खेड या संघाचा 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू मैदानाच्या उजव्या बाजूला खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, पण सुखरूप आपल्या मैदानामध्ये परतलेला आहे.
आई मानाई देवीचा हा चढाईपटू 11 नंबर जर्सी परिधान केलेला गजर वाजला जातोय. Do or डायची चढाई आहे या ठिकाणी, गजला वाजला जातोय. करो या मरोची चढाई या ठिकाणी, परंतु टॅकल केला जातोय. सुंदर असा टॅकल केला जातोय, पकडला जातोय.
मंडळी, आपणास मी सांगू इच्छितो, हा 12 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, ज्याची मूर्ती लहान कीर्ती महान, त्याला नारळ म्हणून उर्फ नाव आहे त्याचं. या खेळाडूच्या मित्रांच्या माध्यमातून ज्याला नारळ म्हटलं जातं तो हा नारळ म्हणून नावाचा खेळाडू, ज्याला मित्रांच्या माध्यमातून ज्याचं नाव नारळ ठेवलं आहे, त्याने जर सुपर रेड मारले तर त्याला 500 रुपये बक्षीस मिळणार आहे. या ठिकाणी त्याचे मित्र आवर्जून सांगत आहेत की तो आमचा नारळ आहे आणि त्याने जर सुपर रेड मारली तर त्याला आम्ही 500 रुपये बक्षीस देणार आहोत. निश्चितच 12 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू चपळ आणि चलाख असा खेळाडू, तीक्ष्ण नजर आणि बुद्धीची बुद्धिमत्ता वापरून गुण प्राप्त करण्यासाठी सज्ज झालेला हा खेळाडू.
आई मानाई पंचांशी वाद घालू नये, कृपया खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे.
Super raid.
पुन्हा एकदा खेड या संघाचा 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू मैदानाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये किक मारून त्याला बाद करण्याचा प्रयत्न, परंतु तेवढंच यश.
चिपळूण या संघाची गुणसंख्या आहे 5 5 2 2 5.
5 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू वारंवार आपल्या संघाला गुण प्राप्त करण्याच्या जिद्दीने निश्चितच या ठिकाणी रेड केली जाते. असं म्हटलं जातं, मूर्ती लहान कीर्ती महान. मागील 2 सामन्यामध्येही या 5 नंबर जर्सी परिधान केलेल्या खेळाडूंनी सातत्यपूर्वक चांगली कामगिरी करून आपल्या संघाला विजयाच्या दिशेने घेऊन गेलेला होता. आणि या ठिकाणी आता हा आई मानाई देवी तळवडे चिपळूणचा हा 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू संयमतेने आणि आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्याचा नेक इरादा घेऊन या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे. स्वतःच्या उजव्या कॉर्नरमध्ये सातत्याने खेळ करणारा चतुरी आणि पकडला गेला, पकडला गेला, शेवटी कमर होल्ड केला आणि पकडला गेला. आई मानाई देवी तळवडे गुणसंख्या आहे 6 आणि झोलाई प्रतिष्ठान खेड गुणसंख्या आहे 3. 3 6 6 3 3 गुणांची बढत आता आई मानाई देवी तळवडे चिपळूण संघाकडे आपल्याला निश्चितच पाहायला मिळते. थर्ड रेड आहे, सुपर टॅकल करण्याची सुवर्ण संधी या संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच आम्हीही काही कमी नाही असं दाखवून देताना या ठिकाणी निश्चितच सुपर टॅकल केली जाणार आहे. सुंदर सुंदर अशी चढाई, खोलवरती चढाई करण्याचा प्रयत्न, पाहूया काय होतंय ते. आई मानाई देवी तळवडे चिपळूण गुणसंख्या 6 आणि झोलाई प्रतिष्ठान खेड गुणसंख्या 5. 5 6 6 5. अटीतटीचा सामना या आजच्या स्पर्धेतील शेवटचा सामना हा अतिशय सुंदर आणि अटीतटीचा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तिसऱ्या फेरीतील हा शेवटचा सामना या ठिकाणी होतोय. आई झोलाई प्रतिष्ठान खेड वर्सेस आई मानाई देवी तळवडे चिपळूण या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान होणारा हा सामना या ठिकाणी अतितटीचा सामना पाहायला मिळतोय. 6 5 5 6 1 गुणाची बढत आहे ती आई मानाई देवी तळवडे या संघाकडे.
या दोन संघातून जो संघ विजयी होणार आहे तो उद्या सेमीसाठी खेळणार आहे आणि त्याचा प्रतिस्पर्धी संघ असेल दमदार असा वाघजाई संगमेश्वर संघ. त्या संघाशी या सामन्यामध्ये जो कोणी विजयी होईल त्याची टक्कर त्या संघाशी होणार आहे. पुन्हा एकदा 12 नंबर जर्सी परिधान केलेला हा आपल्या सर्वांचा लाडका नारळ, ज्याच्यावरती सुपर रेड जर त्याने मारली तर 500 रुपयाचे पारितोषिक हे समर्थ प्रतिष्ठान दिवा यांच्याकडून त्याला मिळणार आहे. झोलाई प्रतिष्ठान खेड यांच्याकडून हा टाइमआउट घेतलेला आहे.
थर्ड रेड आहे या ठिकाणी.
मानाई देवी तळवडे चिपळूण या संघाची गुणसंख्या झालेली आहे 7 आणि खेड या संघाची गुणसंख्या झालेली आहे 5. 2 गुणांनी आणि मानाई देवी तळवडे चिपळूण हा संघ आघाडीवरती आहे. पाहूया खेड हा संघ.
हाफ टाइम झालेला आहे. मैदानाची अदलाबदल झालेली आहे या ठिकाणी. दोन्ही संघ संयमतेने शांततेने खेळताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कारण जर का सेमी फायनल मध्ये जायचं असेल, सेमीमध्ये आपल्याला दाखल व्हायचं असेल तर निश्चितच खेळ उंचावला पाहिजे आणि या खेळामध्ये सातत्य राखायचं असेल तर दमदार खेळी करण्यात. झोलाई प्रतिष्ठान खेड वर्सेस आई मनाई देवी तळवडे चिपळूण. झोलाई प्रतिष्ठानची गुणसंख्या आहे 5 आणि आई मानाई देवी तळवडे चिपळूणची गुणसंख्या 7. 7 5 5 7 अशी गुणसंख्या या ठिकाणी. 9 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू संयमतेने खेळ करताना वेळ काढून भूमिका या ठिकाणी पटकवलेली आहे आणि आपल्या संघासाठी वेळ घालवण्याचा प्रयत्न करत आहे.
हा 7 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू अतिशय चपळ असा खेळाडू, डोंबिवलीच्या संघातून खेळणारा हा खेळाडू या ठिकाणी सातत्यपूर्वक कामगिरी करताना पाहिला आहे. मागील 2 सामन्यामध्ये अतिशय दमदार अशी खेळी करताना या ठिकाणी आपण पाहिलं आहे. परंतु आता झोलाई प्रतिष्ठान खेड या संघाच्या माध्यमातून खेळताना आपल्या संघासाठी निश्चितच चांगला खेळ करावा लागेल. आपल्याला जर या स्पर्धेमध्ये आपलं स्थान निश्चित करायचं असेल तर ह्या सामन्यामध्ये उभारी घेऊन पुढील सामन्यासाठी सज्ज झालं पाहिजे. सुंदर अशी पकड पाहूया. सुंदर सुंदर अटीतटीच्या सामन्यामध्ये सुपर टॅकल केले गेले आणि 2 गुण प्राप्त झाले त्या संघाला. झोलाई प्रतिष्ठान खेड या संघाला 2 गुणाची कमाई केली. सुंदर अशी सुपर टॅकल केली आणि आपल्या संघाच्या गुणसंख्येमध्ये 2 गुणांनी वाढ झालेली दिसते आपल्याला. निश्चित या सामन्यामध्ये इतिहास घडण्याची कल्पना आपण करू शकतो, कारण दोन्ही संघ तितक्या ताकदीने, तितक्या चिकटीने आणि तितक्या चपळतेने खेळताना आपल्याला पाहायला मिळतंय. सुंदर सुपर असा बोनस पॉईंट या ठिकाणी गुण प्राप्त करून
ते वडापाव मारायला
शेवटचे 5 मिनिटं आहेत. अटीतटीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतो. निश्चितच त्या सामन्यामध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघाची गुणसंख्या आहे 8 आणि 8 अशी सेम गुणसंख्येमध्ये.
वा, क्रिकेट
चालणारा हा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच आजच्या दिवसाचा शेवटचा सामना, परंतु रंगतदार सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. आई मानाई देवी तळवडे चिपळूण वर्सेस झोलाई प्रतिष्ठान खेड या दोन्ही संघाच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय दमदार खेळी करून अतिशय युक्तीने आणि शक्तीने हा सामना या ठिकाणी खेळला जातोय.
बजर वाजलेला आहे. Third raid do or die. पाहूया.
निश्चितच गुण प्राप्त करण्याची संधी आहे. बजर वाजला जातोय, टक्कलला जातोय, निश्चितच टक्कल केले गेले आणि निश्चितच या संघाला 2 गुणाची कमाई मिळालेली आहे, झालेली आहे. आणि शक्तीने आणि युक्तीने या ठिकाणी सुंदरशी टक्कल करून
हे चारच कवर आता. यांच्या कवरिंगच होत्या.
झोलाई प्रतिष्ठान 10 आणि आई मानाई देवी तळवडे 8, 8 10 10 8 अशी गुणसंख्या. झोलाई प्रतिष्ठान खेड हा संघ पिछाडीवर असणारा संघ, परंतु सुपर टॅकलच्या माध्यमातून उभारी घेऊन आपल्या संघाच्या खात्यामध्ये झोलाई प्रतिष्ठान या संघाने 10 गुणांची कमाई केली आणि आई मानाई देवी तळवडे हा संघ 8 गुणांच्या कमाईवरती खेळत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
तो पण रेड टाकत कॉर्नरचा.
बजर वाजलेला आहे. Do or die. पाहूया हा.
काढला ना लस ठरली होता.
कृपया पंचांशी वाद घालू नये. आपला खेळ निश्चितच चांगला आहे, परंतु पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असणार आहे.
बाहेरून नाही आला बाहेरून चालत होती काही नाही. पंच नाही बरोबर. मगाशी किती असे पंच पंच पॉईंट
सातत्यपूर्वक वर्ष पाचव्या, या पाचव्या वर्षासाठी झोलाई प्रतिष्ठान खेड 11 आणि आई मानाई देवी तळवडे. शेवटची 3 मिनिटं, सामना संपायला शेवटची 3 मिनिटं. अतिघाई संकटात नाही, कृपया लक्ष असू द्या.
एकच पॉईंट मारला त्याने एवढा.
या सामन्यादरम्यान शांत आणि संयमतेने खेळी करूनच विजयाची पताका खांद्यावर घेता येईल. अतिघाई संकटात नाही. खेड 12 आणि आई मानाई देवी तळवडे चिपळूण 8, 8 12 12 8.
तो रेडर बसला म्हणून कॉर्नर.
सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटं बाकी आहेत.
झोलाई प्रतिष्ठान खेड वर्सेस आई मानाई देवी तळवडे चिपळूण या दोन्ही संघाच्या दरम्यान अटीतटीचा सामना आपण पाहायला मिळाला आणि या सामन्याचा उपस्थित सर्व क्रीडारसिक प्रेमींनीही आनंद लुटलेला आहे. कारण शेवटच्या क्षणाला हा शेवटचा सामना, आजच्या दिवसाचा शेवटचा सामना आपण नेत्रदीप अशी कामगिरी पाहतोय या दोन्ही संघांच्या माध्यमातून. तडजोडीवर असलेला हा संघ झोलाई प्रतिष्ठान खेड या संघाने या सामन्यामध्ये उभारी घेऊन आपल्या संघाचं नाव विजयाच्या दिशेने घेऊन जाण्याचं पण आपल्या पण मांडलं आहे. आणि खेळ केला तरच नक्की विजयाच्या दिशेने आपण जाऊ असं सांगणार होते.
10 पॉईंट होते.
Third raid do or die raid.
तो रेडर
पाहूया खेड संघाचा हा चढाईपटू आपल्या संघासाठी एक गुण आणि
Super raid, super duper raid, याला म्हणतात कमबॅक करणं, स्वतःचा आत्मविश्वास जागवणं, याला म्हणतात स्वतःचा आत्मविश्वास जागवणं, स्वतःच्या नावाचं वलय प्राप्त करणं, याला म्हणतात कमबॅक करणं.
एकच पॉईंट दिले पूर्ण.
अतिशय दमदार सुपर अशी खेळी करताना या ठिकाणी आपल्याला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळाला. झोलाई प्रतिष्ठान खेडच्या माध्यमातून अतिशय अटीतटीच्या सामन्यामध्ये अतिशय सुंदर अशी खेळी करून या ठिकाणी विजय प्राप्त केला. झोलाई प्रतिष्ठान खेड या संघात.